नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त अशी मेथी घेतलेली आहे. आता हिवाळा आहे तर मेथीची भाजी भरपूर सारी बाजारात येत आहे, मस्त अशी फ्रेश. तर मी इथे एक जुडी घेतलेली आहे. मस्त आपल्याला निवडून घ्यायची आहे अगोदर, पाहू शकताय. त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि कट करून घ्यायचे. तर आपल्याला बारीक बारीक अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे. जितकी बारीक कट करता येईल ना तितकी बारीक अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायची आहे. मेथीची भाजी छान कट झाल्यानंतर ना आता गॅसवर एक कढई ठेवायची आहे. आता आपल्याला एक छान असा मसाला तयार करायचा आहे. त्याच्यासाठी इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत. तुम्हाला किती भाजी बनवायची त्याच्यानुसार इथे कमी जास्त करू शकता. तर अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मस्त शेंगदाणे स्लो गॅसवर भाजून घ्यायचे, छान खरपूस भाजले पाहिजेत. त्याच्यानंतर इथे दोन ते तीन चमचे तीळ घ्यायचे आहेत. तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ लास्टला टाका, कारण कढई गरम असते आणि गरम कढईमध्ये तिळाला जास्त वेळ नाही लागत भाजायला. तर मस्त तीळसुद्धा भाजलेले आहेत. आता तीळ आणि शेंगदाणे दोन्ही एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. आता हे थंड होऊ द्यायचेत आपल्याला. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकून छान याला फिरवून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी इथे मिक्सरला तीळ आणि शेंगदाणे दोन्ही फिरवून घेतलेले आहे पाणी टाकून आणि अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅसवर अजून एक कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं एक चमचा. तेल गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जिरे मोहरी टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या अशा प्रकारे कट करून टाकायच्या आहेत. तर पाहू शकताय लसूण छान असा कडू द्यायचा आहे आपल्याला. आणि लसूण छान कडल्यानंतर आपण जी मेथी छान अशी कट करून ठेवली होती ती मेथी आपल्याला टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. तर पाहू शकताय मस्त अशी मेथी मिक्स झालेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. मेथी छान तेलामध्ये लसणामध्ये परतली पाहिजे. लसूण आपल्याला जास्त वापरायचा आहे कारण आपण लसुणी मेथी बनवणार आहोत. आपण भरपूर वेळेस ढाब्यावर हॉटेलमध्ये लसुणी मेथी खाल्ली असेल पण घरी कधी ट्राय केली आहे का तुम्ही? तर नक्की करा, खूप मस्त लागते आणि इझीसुद्धा आहे बनवायला. तर मस्त अशी मी मेथी परतून घेतली आहे दोन ते तीन मिनटं तेलामध्ये. आता आपल्याला ही मेथी साईडला काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला अजून एक ते दीड चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घ्यायचे, जिरे टाकून घ्यायचे आहेत. मोहरी जिरे छान तडतडू द्या. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला लसूण. तर लसणाला पण आपल्याला छान असं कडवून घ्यायचं आहे. तर लसूण आता कडला गेलाय, पाहू शकताय कलर चेंज झालेला आहे. त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला एक कांदा बारीक चिरून. तर कांदासुद्धा आपल्याला छान असं तेलामध्ये मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर कांदा छान असा मऊ पडलाय. आता आपल्याला टाकायचे आहेत मसाले. इथे मी लाल तिखट अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा. आता आपल्याला पूर्ण मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले दोन मिनटं छान असे परतून घेऊयात स्लो गॅसवर. त्याच्यानंतर आपण जे शेंगदाणे आणि तीळ पाणी टाकून मिक्सरला वाटून घेतले होतं ते आपल्याला टाकायचं आहे. याच्याने ना भाजीला अजून जास्त अशी टेस्टी चव येते. तर हॉटेलमध्ये सुद्धा हेच ग्रेव्ही टाकतात, तुम्ही सुद्धा नक्की टाका अशा प्रकारे. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटं छान ग्रेव्हीला शिजवून घेऊयात. मिक्स करून मिक्स करून एक ते दीड मिनटं छान मी याला परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे एक टोमॅटो मिक्सरला वाटून घेतला होता मी. तर प्युरी केलेली आहे एका टोमॅटोची, तो टोमॅटो आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि तो टोमॅटोसुद्धा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटोचा कलर चेंज होईपर्यंत मस्त असं टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला दोन ते तीन मिनटं स्लो गॅसवर हे टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचा आहे. आतमध्ये मिक्स झाला पाहिजे. तर टोमॅटोला पण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी दोन ते तीन मिनटं. त्याच्यानंतर आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण methirecipe सुद्धा टाकलेला आहे, आता ह्या ग्रेव्हीमध्ये सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय ग्रेव्हीमध्ये छान असं मीठ मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला टाकायची मेथी, जी आपण छान असं तेलामध्ये आणि लसणामध्ये परतून घेतली होती, ती मेथी टाकून घेऊयात आणि छान या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात. तर पाहू शकताय मेथी छान अशी मिक्स झालेली आहे. बिलकुल कडू वगैरे लागणार नाही, कारण आपण छान अशी मेथी दोन मिनटं परतून घेतली आहे तेलामध्ये. आणि आता आपल्याला मीठ टाकायची गरज नाही आहे, कारण आपण लसणामध्ये आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे आणि methirecipe सुद्धा. आता इथे गरम पाणी टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकून मी मस्त असं मिक्स करून घेतलं आहे, पाहू शकताय. जास्त घट्ट बनवायची नाही आणि जास्त पातळ नाही, नॉर्मल असं आपल्याला बनवून घ्यायचे आहे. आता वरून अगदी थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. लागलंच तर तुम्ही अजून थोडंसं गरम पाणी टाकू शकता. तर थोडंसं इथे टोमॅटोची प्युरी लागून होती, चिकटून होती, म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे पाणी मिक्स करून टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
आता झाकण ठेवायचं आहे तीन ते चार मिनटं छान मंद गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हे शिजल्यानंतर छान असा तडका देऊयात. तर तडक्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे एक चमचा, त्याच्यामध्ये टाकायचे जिरे. जिरे छान तडतडल्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी अशा प्रकारे कट करून टाकलेल्या आहेत. उभ्या कट करून घ्यायच्या म्हणजे दिसायला खूप छान दिसतं. लसूण खूप जास्त टाकलेला आहे कारण लसुणी मेथी आहे, खूप मस्त लागते. ह्या हिवाळ्यामध्ये ना अशा प्रकारे लसुणी मेथी नक्की एकदा ट्राय करा, तुमच्या सगळ्या घरच्यांना ना नक्की आवडेल. त्याच्यानंतर काश्मीरी चिली टाकून घेतलेली आहे, मिरची टाकून घेतलेली आहे, ते तिखट अजिबात नसते. त्याच्यानंतर कलरसाठी तुम्ही ते काश्मीरी रेड चिली टाकून घेऊ शकता, ज्याच्याने खूप छान असा कलर येतो. आता हा आपल्याला तडका टाकायचा आहे भाजीमध्ये. तर मस्त असा तडका टाकून घेतलेला आहे आणि आपली भाजी रेडी आहे खाण्यासाठी. तुम्ही लच्छा पराठासोबत, चपातीसोबत, कशासोबतही, पराठ्यासोबतसुद्धा खाऊ शकता, इतकी टेस्टी लागते. नक्की ट्राय करा, मला खूप आवडणार आहे. आणि ट्राय केल्यानंतर माझ्या कमेंट बॉक्समध्ये रिव्ह्यू द्यायला विसरू नका. तर खूप मस्त झाली होती, तुम्हीसुद्धा ट्राय करा. हॉटेलमध्ये तर तुम्ही खूपदा खाल्ली असेल, पण घरी एकदा बनवून स्वतःच्या हाताने खाऊन पहा, तुमच्या घरच्यांनासुद्धा खूप आवडणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा. तर बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.